श्री गणेशाय नमः. शिव म्हणजे महादेव, महादेवाचा मुलगा गणपती. सकाळी उठल्यावर सर्वात आधी या गणपतीचं नामस्मरण करावं, म्हणजे सगळे विघ्न दूर होतात. म्हणून कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी गणपतीचे पूजन आधी केले जाते. बारा महिन्यांच्या बारा संक्रांती आहेत. पौष महिन्यामध्ये या संक्रांतीचं महत्त्व कसं वाढलं याची गोष्ट आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला येथे पाहायला मिळतील. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पूर्वी एक तिळासूर नावाचा दैत्य होता. या दैत्याने जंगलामध्ये जाऊन एक लोखंडाचा सूळ रोवला. त्यावर डाव्या पायाचा अंगठा ठेवून हजारो वर्ष तपश्चर्या केली. या तपश्चर्येमुळे तिळासूर दैत्याच्या अंगावर संपूर्ण वारुळ जेथे वाढलेलं होतं. या वारुळातून मोठमोठ्या अग्नीच्या ज्वाळा निघू लागल्या. सर्व देवी देवतांना या अग्नीचे चटके बसू लागले. सर्व देव एकत्र जमतात आणि जाऊन ब्रह्मदेवाला प्रार्थना करतात की हे ब्रह्मदेवा, तुमची लीला अगाध आहे. या तिळासूर दैत्याला वर देऊन यातून आमची सोड मोकळी करा. मग ब्रह्मदेव तिळासूर दैत्याला वर देण्यासाठी आले आणि त्याला सांगितले की हे तिळासुरा, मी ब्रह्मदेव तुला प्रसन्न झालो आहे. तुला काय वर मागायचा असेल तर तो माग. असे ब्रह्मदेवाचे बोलणे ऐकताच तिळासुराने आपले डोळे उघडले आणि ब्रह्मदेवाला सांगतो की हे ब्रह्मदेवा, मला तीनही लोकांचं राज्य द्या आणि मी राज्य करीत असताना किडा, मुंगी, पशु, पक्षी, मनुष्य, प्राणी अशा कोणाच्याही हातून मला मरण नसलं पाहिजे आणि एवढं असूनही कोणी मला मारलं तर आकाशातून तुम्ही अमृत टाकावं, म्हणजे मी पुन्हा जिवंत होईल. ब्रह्मदेव म्हणतात, अरे तिळासुरा, आजपर्यंत मरण कोणालाही चुकलेलं नाही. या सृष्टीवर जन्माला आलेला प्रत्येक प्राणी केव्हा ना केव्हा तरी मरणारच आहे. त्यावर तिळासूर म्हणतो, हे ब्रह्मदेवा, मला हाच वर हवा आहे, नाहीतर मी पुन्हा एकदा तपश्चर्येला बसतो. त्यावर प्रसन्न होऊन ब्रह्मदेव तिळासुराला हा वर देऊन टाकतात आणि तिळासूर दैत्य इंद्रदेवाच्या राज्यावर जाऊन बसतो. जोपर्यंत तपाचं पुण्य होतं तोपर्यंत तिळासूर दैत्याने न्याय, नीती, धर्म आणि योग्यतेने राज्य चालवले. तपाचं पुण्य संपत आल्यावर तिळासूर दैत्याच्या मनामध्ये एक विचार आला की पूर्वी आपल्या आई वडिलांना देवाने कपट करून मारला आहे, हे देव आपल्याला सुद्धा मारतील, त्या आधीच देवांबरोबर युद्ध करून देवांना संपवून टाकावं. याची सुरुवात म्हणून तिळासुराने तिन्ही लोकातील सैन्याला हुकूम सोडला आणि यज्ञयाग मोडले, गाई ब्राह्मण माणसं मारली, देवाचे देवळं फोडले, देवाच्या मूर्ती तोडल्या, सर्व काही विध्वंस केलेला.
यातून चुकून राहिलेले गायी, ऋषी, ब्राह्मण यांनी जाऊन सूर्यनारायणाला प्रार्थना केली, हे नारायणा, तुमच्या रथाला एक चाक आहे, एक घोडा, त्याला सात तोंड आहेत, तुमचा जो सारथी आहे याला कमरेपासून खाली पाय नाहीत. तुम्ही उगवल्यानंतर किडा, मुंगी, मनुष्य, प्राणी, पशु, पक्षी यांना किमान एक वेळ अन्न दिल्याशिवाय मावळायला जात नाहीत. तर नारायणा, या तिळासूर दैत्याने तिन्ही लोकांना त्रस्त केले आहे, तुम्ही याला मारून आमचे संरक्षण करा. अशी प्रार्थना ऐकल्यानंतर सूर्यनारायणाला भयंकर राग आला. डोळे रक्तासारखे लाल झाले होते. त्यांच्या डाव्या डोळ्यातून एक पाण्याचा थेंब खाली पडला आणि त्यातून या संक्रांतीचा जन्म झाला. सूर्यदेवाने संक्रांतीला सांगितले की तू या तिळासुराचा वध कर आणि सर्वांना यातून वाचव. देवांनी संक्रांतीला शस्त्रास्त्र दिले. संक्रांतीने तिळासुरासोबत युद्ध केले, तिळासुराला मारले, त्याचे सैन्य देखील मारले. पण वर दिल्याप्रमाणे ब्रह्मदेव आकाशातून अमृत टाकतात आणि तिळासूर व त्याचं सैन्य पुन्हा जिवंत होत होतं. असेच काही दिवस चालल्यानंतर संक्रांत कंटाळून शेवटी सूर्यदेवाकडे आली आणि सांगितलं, हे सूर्यदेवा, या तिळासुराला मी रोज मारते आणि ब्रह्मदेव अवकाशातून अमृत टाकतात म्हणून हा पुन्हा जिवंत होतो, याला काही उपाय सुचवा. त्यावर सूर्यनारायण सांगतात की घाबरण्याचे काही कारण नाही. तू युद्ध करत असताना तुझ्या सावलीकडे पाहिल्यानंतर तुला एक सोबती उत्पन्न होईल. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा युद्ध सुरू झाले. युद्ध करत असताना संक्रांतीने स्वतःच्या सावलीकडे पाहिलं आणि त्यातून जन्माला आली ती म्हणजे किंक्रांत. किंक्रांतीने आपल्या मुखाचा आ वाचला आणि संपूर्ण अवकाशाभोवती मंडप दिला. खाली युद्ध सुरू होते आणि वरून ब्रह्मदेव अमृत टाकत होते. ते सर्व किंक्रांतीने वरच्यावर झेलून घेतले, एकही थेंब खाली पडू दिला नाही. त्यामुळे तिळासुरा व्यतिरिक्त एकही दैत्य उरला नाही. तेव्हा तिळासूर म्हणतो, अरे रे, एवढा जरी वर मागितला तरी मरण कोणालाही चुकलं नाही, पण असं तसं का मरावं? म्हणून तिळासूर संक्रांतीला शरण आला. देवाने वाद्य वाजवले आणि संक्रांतीला वर दिला की जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत तुला स्मरून स्त्रिया वानवसा करतील, हळद कुंकवाचे आवे, कुंभाराचे आवे, बोराचे उसाचे आवे लुटतील, त्यामुळे स्त्रियांना सौभाग्य प्राप्त होईल आणि यातून तुझा देखील उद्धार होईल. आणि तिळासुराला देखील वर दिला की तुझ्या नावाने जमिनीमध्ये तीळ पिकतील, तेच तीळ संक्रांतीला वापरतील, त्याच तिळाचा होम हवन करतील, तिळाचे लाडू करतील, मोठी मंडळी आशीर्वाद म्हणून हेच तीळ वयाने लहान असणाऱ्यांना देतील, यातून तुझा उद्धार होईल आणि त्यांची देखील पापापासून मुक्तता होईल. माझ्या वडिलांनी सांगितलेली संक्रांतीच्या जन्माची आणि तिळासूर दैत्याच्या वधाची ही पौराणिक कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.